नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज world of shobha चॅनलवर मी कोणती रेसिपी अपलोड करते. आज रेसिपी कोबीची कोफ्ता करी. कोबी मी अर्धा किलो घेतलेला आहे. कोबी धुवून किसून घेते. कोबी जितका बारीक किसता येईल तितका आपल्याला कोबी बारीक किसून घ्यायचा आहे. किसलेला कोबी मी स्टेनरमध्ये घेतलेला आहे. शक्य तितकं त्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी पिळूनच घेतलेला आहे कोबी. असा ड्राय व्हायला हवा, म्हणजे कोफ्ते व्यवस्थित होतात. हे पहा असं, किंवा हाताने सुद्धा असं पिळून घेऊ शकता. शक्य तितकं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे किसलेल्या कोबीमधलं. मी कोबी पिळून घेतला, त्यातलं इतकं पाणी मी निथळून काढलेलं आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही. पोळ्यांची कणिक मळताना वापरू शकता किंवा भाजी किंवा आमटी बनवताना सुद्धा वापरू शकता. कोबीमधलं पाणी निथळून काढायचं, नाहीतर एखादा सुती कपडा घेऊन पाणी निथळून काढलं तरी चालेल. कोबी अशी ड्राय करून घ्यायची आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, इतके बेदाणे, इतके चिरलेले काजू. ऑप्शनल आहे बेदाणे आणि काजू वापरणं. चिरलेली कोथिंबीर. मी चाळून घेतलेलं बेसन, सुरुवातीला मी दोन चमचे बेसन ॲड करते. आपण कोफ्त्याचं बॅटर तयार करताना पाहायचं, लागलं तर बेसन तुम्ही वापरू शकता. दोन चमचे कॉर्नफ्लोअर, चवीनुसार मीठ, चाट मसाला किंवा आमचूर पावडर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. हाताने मिक्स करते.
कोफ्त्यासाठी बॅटर तयार आहे. जर कोबीमधलं पाणी व्यवस्थित निथळून घेतलं नाही तर बेसन आणि कॉर्नफ्लोअर याचं प्रमाण आपल्याला जास्त लागू शकतं. म्हणूनच म्हटलं जितकं होईल तितकं कोबीमधलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. समजा हे कोफ्त्यासाठीचं बॅटर खूपच जर सैल झालं, कोबीला पाणी सुटलं, काही घाबरू नका, थोडा वेळ हे बॅटर फ्रीजमध्ये ठेवा. कोफ्ते लहान मोठे बनवू शकता. अशा गोल आकारामध्ये कोफ्ते बनवू शकता, नाहीतर लांबट आकारामध्ये सुद्धा कोफ्ते बनवू शकता. असे बाकीचे कोफ्ते मी बनवून घेते. तेल गरम झालं आहे, कोफ्ते तळून घेते. तेल कडकडीत गरम करायचं, थोडी नंतर गॅसची फ्लेम लो करायची, नाहीतर काय होईल, कोफ्ते वरचे वरचे तळले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात. तेल गरम झाले, कोफ्ते तळण्यासाठी तेलात सोडते. गॅसची फ्लेम लो ठेवून मी कोफ्ते तळून घेते. एकही कोफ्ता फुटला नाही किंवा तेलामध्ये चिरला नाही. मी अगदी कॅमेऱ्याच्या जवळ दाखवते हे तळलेले कोफ्ते. आता हे तळलेले कोफ्ते असेच खाऊ शकता बरं, पण आपल्याला तर आज आणखीन याच्या पुढे रेसिपी बनवायची आहे कोबीची कोफ्ता करी. आता एक वाटण बनवून घेते. दोन मोठे टोमॅटो बिया काढून मी चिरून घेतलेले आहेत. सहा ते सात काजू, दोन लाल सुक्या मिरच्या, एवढं आलं मिक्सरला वाटून घेते. टोमॅटो प्युरी तयार. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. बाउलमध्ये दही घेते, दोन चमचे दही. दही आंबट नसावं. कोफ्ते बनवताना त्यामध्ये मसाले ॲड केलेले आहेत. आता ग्रेव्ही पुरतेच मसाले ॲड करते. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, एक चमचा भाजलेलं बेसन, चवीनुसार ग्रेव्हीपुरतं मीठ, चिरलेली कोथिंबीर.
मसाले दह्यामध्ये मिक्स करते. थोडं पाणी ॲड करते आणि पातळ करून घेते. दही अजिबात आंबट वापरू नका, ग्रेव्ही खराब होते. हे दही आणि मसाले घातलेलं हे बॅटर असं हवंय, घट्टसर करायचं नाही. कढईमध्ये चार चमचे तेल घेते. ग्रेव्ही बनवते, थोडं तेल जास्त वापरते. तेल गरम झालंय, अर्धा चमचा जिरं. मी खडे मसाले घेतलेत, एक तमालपत्र, दोन दालचिनी, दोन मसाला वेलची आणि चार लवंग. खडे मसाले घालते. पाव चमचा हिंग, दोन लाल सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, टॅमॅटो प्युरी मिक्स करते फोडणीमध्ये. एक मिनिट टॅमॅटो प्युरी मी फोडणीमध्ये परतून घेते. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. दही आणि मसाले याचं मिश्रण घालते. अजिबात गॅस चालू ठेवून हे मिश्रण घालायचं नाही फोडणीमध्ये. मिक्स करते फोडणीमध्ये. आता मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. ग्रेव्ही खराब होण्याची शक्यता असते म्हणून ग्रेव्ही छान व्हावी आणि ग्रेव्हीला छान रंग यावा म्हणून मी यामध्ये एक वाटी गरम पाणी घालते. ग्रेव्ही उकळत आहे, झाकण ठेवते, झाकण काढते. आता काय करायचं, यामध्ये कोफ्ते सोडायचे आहेत. समजा ज्या वेळेस कोणी जेवायला बसणार असेल किंवा पाहुणे येणार असतील, सगळे कोफ्ते एकाच वेळी ॲड करू नका. थोडी ग्रेव्ही बाजूला काढून ठेवा आणि थोडे कोफ्ते बाजूला काढून ठेवा. ज्या वेळेस तुम्ही जेवायला वाढता त्यावेळेस ग्रेव्हीमध्ये कोफ्ते सोडून दोन ते तीन मिनटं ग्रेव्ही उकळून घ्या आणि नंतर सर्व करा. आता फक्त तीन मिनिटं मी कोफ्ते शिजवून घेते ग्रेव्हीमध्ये.
पाहूया, छान उकळलेली आहे ग्रेव्ही. दही वापरलं म्हणून मी अर्धा चमचा साखर वापरते. नसेल आवडत साखर स्किप करा. मिक्स करते साखर घालून. जास्त वेळ कोफ्ते आपल्याला शिजवायचे नाही आहेत ग्रेव्हीमध्ये, कोफ्ते फुटण्याची शक्यता असते, पण मी बाइंडिंग व्यवस्थित केलेलं आहे, एकही कोफ्ता फुटलेला नाही. कोबीची कोफ्ता करी तयार. पाहू शकता तुम्ही किती छान दिसते बरं. प्लेटमध्ये सर्व करते कोबीची कोफ्ता करी. आज रेसिपी कोबीची कोफ्ता करी. आपण भाजी करतो, कोबी चणा डाळ बनवतो, कोबीची भजी बनवतो, कोबी मंचुरियन बनवतो. आज मी कोबीची कोफ्ता करी बनवलेली आहे. थोडं व्हेरिएशन केलेलं आहे. आणखीन यामध्ये तुम्ही काय काय व्हेरिएशन करता मैत्रिणींनो लिहून पाठवा. आता ही रेसिपी आवडली तर प्लीज यूट्यूबवर कमेंट करा. आपण छान कमेंट देता, आपला वेळ काढून माझ्या रेसिपी पाहता, त्याबद्दल धन्यवाद. अशा छान आणि नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. प्लीज ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला एक लाईक करा, रेसिपी शेअर करताय शेअर करा. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.